लोकसभा लोकसभा निवडणुकीमधून आम्ही आता बिनशर्त पाठिंबा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत म्हणून भारतीय जनता पक्ष एन सी पी अजित पवार गट आणि शिवसेना एक एकनाथ शिंदेचा गट यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि मला असं वाटतं की आणि पुढे आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विधानसभेच्या तयारी लागायची सूचना आता गेली नाव लोकसभेसाठी चर्चेत होतं अनेक पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना वाटत होतं की लोकसभा निवडणूक ही लढली पाहिजे कारण अनेक अशा निवडणुका कसं आहे पदाधिकाऱ्यांना काय वाटतं कार्यकर्त्यांना काय वाटतं मला काय वाटतं त्यापेक्षा पक्षाचं हित कशात आहे ते सुद्धा बघायला पाहिजे देश हित कशात आहे तो बघायला पाहिजे देशाचा आणि महाराष्ट्राचा विचार हा सुद्धा बघायला पाहिजे पक्ष हिताच्या सोबतच हा विचार करायला पाहिजे वैयक्तिक विचार इथे करून चालत पक्षप्रमुखाने घेतला जो निर्णय आहे त्याप्रमाणे आता पक्षप्रमुख त्या ठिकाणी जो कोणी उमेदवार त्यांचा असेल त्या उमेदवाराचा पक्ष पाठिंबा देऊन तुम्ही तुमच्या विधानसभेचा ग्राउंड तयार करतात का आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे या सगळ्या वाटाघाटीत किंवा महायुतीसोबत तुम्हाला कल्पना की आत्तापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतंत्रपणे लढलेला पक्ष आहे परंतु दोन हजार चौदा सालीसुद्धा आम्ही असाच पाठिंबा नरेंद्र मोदी साहेबांना दिला होता त्यावेळेला आमचे आम्ही खासदार केलं उभे राहिलो होतो आणि आमचे जर खासदार निवडून आले तर निश्चितपणे त्यांना पाठिंबा देशील अशी भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती आता वाटाघाटी चालू होत्या त्या वाटाघाटीनंतर साहेबांच्या लक्षात आलं की एक दोन सीट हे अशा गोष्टी करण्यापेक्षा राज्यसभा परिषद याच्यापेक्षा आपण त्यांना बिनशर्त पाठिंबा देऊन आज देशाला स्थिर सरकार देण्याची आवश्यकता आहे नंतर विधानसभेच्या तयारीला आपल्या सगळ्यांना लागायच्या आहेत लवकरच राजसाहेबांचा आमचा दौरा महाराष्ट्रामध्ये होईल आता आज समर्थन दिलेलं आहे महायुतीच्या नेत्यांसाठी उमेदवारांसाठी राज ठाकरे स्वतः घेतील मला असं वाटतं की आम्ही लवकरच महाराष्ट्रात दौऱ्याला बाहेर पडू आणि त्याप्रमाणे त्यांना आतिपत ठेवण्यासाठी अभिकटी पण आपण सहभागी झालात असं समजायचं बिल्कुल सहभागी झालेलो विषय जितने त्याच्यावरती आता चर्चा होईल थँक यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसे सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका